सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
दिव्यांग व्यक्तींच्या समस्यांबाबत पलूस तहसील समोर आंदोलन. दिव्यांग व्यक्तींच्या समस्यांबाबत पलूस तहसील समोर आंदोलन. आज संघर्ष दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. याबाबतचे लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी राजू खोडवे, मधुकर कुंभार, अजित होमकर, महांतेश चव्हाण, अस्लम नदाफ व अन्य संघर्ष दिव्यांग सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की अंत्योदय रेशन कार्ड तात्काळ मिळावेत, दिव्यांगांना घरकुल योजना विनाअट मिळावी, संजय गांधी योजनेचे अनुदान प्रत्येक महिन्याला वेळेवर मिळावे, प्रलंबित संजय गांधी योजनेची प्रकरणे तात्काळ मंजूर करावीत अशा प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. सदर मागण्या आजपासून दहा दिवसात पूर्ण कराव्यात, अन्यथा दहा ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषणास बसणार आहे. दिव्यांगांच्या जीविताचे काही बरे वाईट झाल्यास होणाऱ्या घटनेत शासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला आहे.
आज दिनांक तीस रोजी तहसील कार्यालय पलूस येथे दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी संघर्ष दिव्यांग समिती आणि कृष्णकाठ दिव्यांग समिती राजेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने तहसील कार्यालय पलूस यांना निवेदन देण्यात येत आहे की दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी गेल्या अनेक वेळा आपण निवेदन देऊन वा प्रत्यक्ष भेट घेऊन विनंती करून सुद्धा तुम्ही मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे आज असा इशारा देत आहे की येणाऱ्या दहा दिवसात दिव्यांगाच्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर दिनांक दहा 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 चोवीस पासून बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात येत आहे. संजय गांधीजी पेन्शनवर वेळ पेन्शन वेळेवर मिळत नाही व अंत्योदय योजनेचा लाभ रेशन कार्डाचा कोणत्याही असू दे, उत्पन्नाचा असू दे, पुरवठा विभागाला प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे दिव्यांगांना. त्याची दखल घेऊन तात्काळ मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात असे तहसीलदारांना निवेदन देतो. येत्या दहा दिवसात मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत उपोषण करण्यात येईल.
शंभर टक्के अंध, त्यातून ज्येष्ठ नागरिक पण आहे. माझं आत्ता वय आहे सत्तर वर्ष, पण ही गेली कित्येक वर्ष मी आता मी पेन्शन घेतो संजय गांधी योजनेची. तर प्रत्येक वेळा आम्ही सहकार्य करून सुद्धा दरवर्षी आम्हाला चार चार वेळा कागदपत्र पुन्हा पुन्हा द्यायला लावतात. त्यांच्याकडे द्या, नगर परिषदांच्याकडे द्या, बँकेत द्या, तहसील कार्यालयात द्या. दरवर्षी आम्हाला कागदपत्रासाठी किती हेलपाटे घालावं लागतात. आम्ही अंध माणसाला त्याची तुम्ही दखल घेऊन बघा, म्हणजे त्याची चौकशी करा की काय त्रास होतोय आम्हाला. आम्ही देतो कागदपत्र देतो, ही बरोबर आहे. तेवढं करून सुद्धा आम्हाला वेळेला दोन दोन महिने तीन तीन महिने पेन्शन देत नाही. यासाठी याच्यापूर्वी आम्ही तहसीलदारांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलेलं आहे, तरीसुद्धा त्यांनी ह्या गोष्टीची दखल घेतलेली नाही. आत्तासुद्धा सध्या दोन महिन्याची पेन्शन आमची आलेली नाही आणि त्या पेन्शनवर आमचं दुसरं कुठलंही उत्पन्न नाही. त्या पेन्शनवर आमचा उदरनिर्वाह चालतो. पण हा वेळेवर जर नाही आला तर आम्हाला उपासमारीची वेळ येते. तेव्हा आमच्या ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आता आमच्या अध्यक्ष ज्यांनी आणि दाशांनी जे सांगितलं ते सत्य आहे. आमच्या ह्या मागण्या आठ दिवसात पूर्ण जर केल्या तर ठीक, नसेल तर काय आता नाईलाज असतो, आम्हाला दहा तारखेपासून उपोषणाला बसावं.